नमस्कार मित्रांनो, मी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. महत्त्वपूर्ण निर्णय, कोट्यावधी कर्मचाऱ्यांना मिळणार तीन दिवसात लाखोचा फायदा. या संदर्भात बातमीचे टायटल आहे Employees News, कोट्यावधी कर्मचाऱ्यांना तीन दिवसात मिळणार लाखोचा फायदा. तर चला बातमीचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. पीएफ खात्यातून पैसे काढण्यासाठी पंधरा ते वीस दिवस लागणार नाही, फक्त तीन दिवसात होईल काम. ई पी एफ ओ ने घेतला महत्त्वपूर्ण निर्णय. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची माहिती शेअर करायला विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ही संघटना अतिशय महत्त्वाची संघटना असून देशातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांची ही कर्मचारी या संघटनेचे सदस्य आहेत. कर्मचाऱ्यांच्या पीएफ खात्यामध्ये जे पैसे जमा होतात त्या सर्व पैशाचे नियमन करण्याचे महत्त्वपूर्ण काम या संघटनेच्या माध्यमातून केले जाते. म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी या संघटनेच्या मार्फत केले जाते किंवा त्यांच्या माध्यमातून केले जाते. कर्मचाऱ्याला दर महिन्याच्या पगारामधून काही ठराविक रक्कम ई पी एफ अर्थात पीएफ खात्यात जमा होत असते. ही रक्कम निवृत्तीच्या कालावधीनंतर आर्थिक सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असते. कर्मचाऱ्यांच्या पीएफ खात्यात जमा झालेली रक्कम असते. ही रक्कम कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या कालावधीनंतर आर्थिक सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची असते. परंतु बऱ्याचदा काही मेडिकल इमर्जन्सी असतात, खर्च येतो, शिक्षण, लग्न कार्य अथवा घर बांधणी किंवा आकस्मिक एखादे संकट कोसळते, त्याकरता अचानकपणे पैशाची गरज असते. अशा वेळी अशा उद्देशासाठी पीएफ खात्यामधून आगाऊ रक्कम आपल्याला काढता येऊ शकते आता. परंतु आता अशा पद्धतीचा दावा निकाली काढण्यासाठी या अगोदर पंधरा ते वीस दिवसाची वाट पाहावी लागत होती. परंतु आता कर्मचारी भविष्य निर्वाह निधीचे पैसे काढण्याचे असतील तर संबंधित दावे आता तीन दिवसात निकाली काढले जाणार आहेत. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळाला असून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना.
आता आगाऊ रक्कम हवी असेल तर असा दावा करण्याकरिता ऑटो मोड सेटलमेंट सुरू केलेले आहेत किंवा ऑटो मोड सेटलमेंट पद्धत सुरू केलेली असून त्यामुळे आता दाव्याचा निपटारा करण्याच्या प्रक्रियेला वेग मिळणार आहे. या अगोदर अशा दाव्यांचा निपटारा करण्यासाठी पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लागत होता. तर आता असे दावे निकाली काढण्यासाठी अगोदर संबंधित सदस्यांना पात्रता, त्याची कागदपत्रे, ई पी एफ खात्याशी के वाय सी स्टेटस आणि बँक खाते याशी तपशील तपासले जात होते. परंतु आता हे सर्व सिस्टीम कमी करून ऑटो मोड सिस्टीम सुरू करून परंतु आता ऑटो मोड सेटलमेंट सुरू केल्यामुळे कोणत्याही प्रकारचा दावा करण्यास चुकणार नाही, त्वरित दावा होईल. कर्मचाऱ्यांना आपल्या खात्यातील पैसे त्वरित फक्त तीन दिवसात प्राप्त होतील. यासाठी कोणत्याही प्रकारची काही वाट पाहण्याची गरज असणार नाही. याकरिता हा Active Education युट्यूब चॅनलने व्हिडिओ व्हायरल केला आहे. पुन्हा भेटूया आपण आमच्या Active Education युट्यूब चॅनलवर नवनवीन अपडेट्स. तोपर्यंत आपण समोरील अपडेट येईपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.